नेमका गोदरीनं हाकलून देते, चाराही टाकत नाही म्हणे. हो, मग आता त्याच्यापेक्षा म्हणे मी जगून काय करू, तर हे देऊन टाक म्हणे. 20 वर्षे कोणाला द्यायचे आहे तर माणूस होताच तिथं. काय म्हणे तुला पाहिजे का याचे? तो म्हणे हो. तो म्हणे गाध्या गध्याचे चालतच म्हणे कोणाचे मला. त्या गाढवानं दिले हो. हा, गधा, ग याने गलत, धा याने धारणा, जिसकी गलत धारणा होती है उसको गधा कहते हैं. त्या गध्याचे 20 आपण घेतले. हा, गधा परोपकारी आहे आणि आपली उपकार पा किती चालले. गध्याचे 20 वर्ष घेतले तुम्ही, मग आता झाले ना गध्याचे, म्हणजे किती झाले मग आता? त्याचे स्वतःचे किती होते? 40. मग बैलाचे किती घेतले? किती झाले? मग कुत्र्याचे किती घेतले? मग किती झाले? मग कोणाचे घेतले? गध्याचे, गाढवाचे. मग किती झाले? 100 झाले. मग यावर प्रमाण दिलं संतांनी शतवर्षाची गणना. हा, आणि पुन्हा संतांनी तुकाराम महाराज प्रमाण देतात. काय म्हणतात? अल्प आयुष्य मानव देह शत गणिले ते अर्धरात्री खाये. शत म्हणजे 100 गणल्या गेले ते अर्धरात्रीनं खाल्लेलं आहे. आणि हा अर्धरात्र खाय, मध्य बालत्व पीडा रोग क्षय, मग भजनाशी उरले ते पायेगा. हा, मग 100 वर्षाची गणना होती. हे कोणामुळे झाली? चौघा मिळत चौघ तिघाईनं दिलेलं आहे आपल्याला. आता ऐका समोर, ऐन माणसाचे 40 होते. 40 वर्षापर्यंत मनुष्याचं लग्न आटपून जाते, फक्त नारद सोडून. हा बाबा बाल ब्रह्मचारी गेला होता एक वेळा बायको मागासाठी विष्णूजी कडे. विष्णूने दिलं ना त्याला तोंड. हे लाल तोंडीची वानर आहेत का नाही, त्याचं तोंड दिलं होतं ह्या बाबाले. आणि ते हार टाकायला गेली होती श्रीपदा. मग यानं देऊन टाकलं त्याला श्राप. रामाने भेटकायला लावलं आणि सीतेचं हरण करायला लावलं कोण? या बाबानं, रावणाकडून. सांगितलं मी त्या दिवशी, रावणाकडून या बाबानं. हा बाबा होय, हा काही बाबा संत, हा काही मामुली नाही. तुम्ही कलियुगातला तरी म्हणसाल हा महान आहे. सीतेचं अपहरण दुष्ट राक्षस म्हणजे रावणाकडून सिद्ध केलं यांनी, रावणाकडून निश्चित केलं, निश्चित. नारायण नारायण. मुख में राम, मुख में राम, बगल में शिवरी है.
ऐका आता समोर समोर ऐका, पहा किती मजा आहे. 40 वर्षाचं स्वतःच मग लग्न होऊन नाही का त्याचा संसार थाटला जाते. लग्न झालं त्याचं का मग 20 वर्ष म्हणजे 60 वर्षाचा होते तो, त्याला मुलं बाळ होतात. 60 वर्षामध्ये नातू येतात, बरोबर आहे ना? नातू आल्यानंतर मग काय होते माहित आहे का? हा, तर हे काय करते, नुसतं भो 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 करत राहते, याच्यावर भुकीन बायकोवर भुकन नाही का? तर मग त्याची ती सूनबाई म्हणते, का म्हणते म्हातारं म्हणते, हे 60 वर्षाचं झालं नुसतं म्हणते कुत्र्यासारखं भूक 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 करते म्हणते. अरे ते भूक भूक नाही करत, ते कुत्र्याचे 20 वर्ष घेतलेले आहेत त्यांना, म्हणून भुकते ते. नाही नाही, कोणाचे? नाही नाही नाही, थांबा थांबा, रिवर्स रिवर्स रिवर्स. पहिल्यांदा कोणाचे घेतले? बैलाचे घेतले. रिवर्स सांगत चला ना थोडस. हा बोला राधे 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 राधे. सुरुवात बैलापासून झालती ना, मग सांगत चला ना, आमच्यापेक्षा तुम्ही हुशार असताना. हा, बैलाचे काही नाही. हे म्हातारं मग लग्न झालं, आपलं म्हातारं नाही, लग्न झालं याचं का, याचं काम कोणतं राहते? जर सकाळपासून जाते शेतामध्ये संध्याकाळ सारखं संध्याकाळपर्यंत. आणि याची बायको म्हणते मग काय बाई म्हणते, हे आमच्या घरचं ना, आमचे घरचे नाही म्हणत, आमच्या घरचं वानर आहे का? हा, आमच्या घरचं का बाई, दुसऱ्या बाईले सांगते का बाई आमच्या घरचं ना, कमाल आहे बुवा तुमची. सकाळपासून जाते तर संध्याकाळपर्यंत नुसतं बैलासारखं काम करत आहे ते. अरे बैलासारखं नाही, ते पहिले 20 वर्ष बैलाची होत. लग्न झाल्याबरोबर आरती म्हणते ते, जय देव जय देव जय माझी बायको, तू जे जे सांगशील ते मनापासून ऐको. ते बैलाचे 20 वर्ष होत. कोणाचे वय? बैलाचे वय. मग ते 20 वर्ष त्याला म्हणजे 60 वर्षापर्यंत झालं. मग 60 वर्षानंतर त्या त्यांना मुलं होतात, मुलांचे लग्न होते आणि मग त्याला नातू होतात. काय होतात? नातू होतात. आता ते नातू येतात त्याच्या अंगावर, मांडीवर बसतात आणि तो नुसतं काय काय कुत्र्यासारखं हो बायको जर आली चार यांना हो कुत्र्यासारखं नुसतं भुकत राहते. सून बाई आली, काही मग आणलं नाही, काही कमी जास्त झालं तर सुनेवर असं भुकत राहते. आणि ते सुनबाई होय, मग सुनबाई होय, सुनबाई काय म्हणते, काय बाई म्हणते, आमच्याकडचं म्हातारं ना नुसतं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कुत्र्यासारखं भुकतच राहते. अरे भुकत नाही ते, कुत्र्याची घेतलेले 20 वर्ष भुकणार नाही का? त्या वर्षात ते करून नाही द्यायला लागेल का परत फेड करून? ते कुत्र्यासारखं भुकत राहते नुसतं. मग आला तिसरा नंबर कोणाचा? हा चौथा. आता किती झाले वर्ष त्याचे? कुत्र्याचे झाले. आता कोण शिल्लक राहिलं? गाढव राहिला शिल्लक. हे मग याला आता किती 80 वर्ष झाले, 80 मध्ये गेले. तुम्ही झाले का 80 मध्ये? आणि तुमचे 80 झाले तरी काय फायदा, लग्नच नाही झालं तर. हा लग्नच नाही झालं तर नातूही कुठं येणार आहे? नातूच नाही तर पोरगच नाही तर नातूच कुठं येणार आहे? तर मग काही नाही, 80 ओलांडली, 80 ओलांडली का ते मग काही नाही, खाटेवरच राहते, खाटेवर. मग खाटेवर पडल्या पडल्या इकडून लोडल, तिकडून लोडल, इकडून लोडल, या कडावर तर त्या कडावर, उठत नाही दिवस दिवसभर. आणि सुनबाई म्हणते मग त्याला, सुनबाई म्हणते कोणाला, शेजारीन बाईले म्हणते, काय बाई, काय बाई, काय बाई, हे हे आमच्याकडचं का नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं नुसतं या पलंगावर, नुसतं या कळावर तर त्या कळावर नुसतं लोळत असते हो. गाढवासारखं लोळते कोण? गाढव. गाढवासारखं नुसतं लोळत राहते. अरे लोळत नाही, गाढवाची वीज घेतली त्यानं, म्हणून त्याला ते परतफेड करावं लागते. गोपाल कृष्ण भगवान की असा आहे. म्हणून भरत राजाचा जो बाप होता ऋषभ, इथून निघाली होती गोष्ट आहे. आणि मग तो भरत राजा वानप्रस्थाश्रमामध्ये गेल्यानंतर, वानप्रस्थाश्रम कसं असतं माहित आहे तुम्हाला? वानप्रस्थाश्रम हे 25 वर्षाचं असतं. बाल्याश्रम 25, गृहस्थाश्रम 25 म्हणजे 50 झाले, 50 पासून 25 म्हणजे 75 पर्यंत असते वानप्रस्थाश्रम. वानप्रस्थाश्रमामध्ये कोणी तिकडे इकडे बघू नका, I look to you, you look to me. फक्त माझ्याकडे बघा आणि मी तुमच्याकडे बघतो. तुम्ही जर तिकडे बघत असाल तर मग मी इकडे बघल, आणि मी जर इकडे बघल मग नळी फुगले सोनारे इकडून नाही का, नळी फुगली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. असं नाही झालं पाहिजे. मी सांगता सांगता मरेल, एवढं दिवसभर फिरलो आणि सांगता सांगता माय आतोडे पोटातले जमा होऊन राहिले, बरगड्या इकडच्या दुखून राहिल्या. बायको सोबत असूनही म्हणत नाही का देऊ का हो थोडीशी लोट सोडून, असंही नाही. बरगड्या माझ्या मोडून राहिल्या आणि आनंद तुमचा होऊन राहिल्या. मजा तुम्हाला वाटून राहिली. चला असू द्या, आज नाही तर उद्या देणारच आहे, कुठं जाणार आहे. <laughs> असो बर. तर 25 वर्ष वानस्थ म्हणजे 75 वर्षापर्यंत वानप्रस्थाश्रम. काय वानप्रस्थाश्रम? माणसाला घरून निघून जावं लागते. तुम्ही जग जग होता मराले 100 वर्षाच्या पर्यंत जाता, पण तुम्ही वनात सोडा, घर सोडत नाही हो. हा, तर गोष्ट अशी आहे, काळा चष्मा वापरा तुम्ही. कुठे गेला चष्मा तुमचा? गोपाल कृष्ण भगवान की राधे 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 राधे.
राधे राधे
काळा घातला तर दिसत नाही कोणाले.
नारायण नारायण. कोणी नमस्कार केला त्याला तर आशीर्वाद द्यायचा. पोटभर असू नका, जेवण चालणार नाही. नारायण नारायण.
तर 75 वर्ष झाले. बघा, महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याला वानप्रस्थाश्रमी जात असताना घरून घर सोडावं लागते. तो समुद्र वलयांकित राज्य होतं भरत कोणाचं, ऋषभदेवाचं.
पण त्यांनी 50 वर्ष झाल्यानंतर घर त्यांना द्वार एवढे मोठे समुद्र वलांकित राज्य, नोकर चाकर सब सब होतं, परंतु स्वतःचा उद्धार करासाठी माणसाला जावं लागतं. निघून गेला आणि त्याग केला. त्यानंतर त्यांचा मुलगा भरत राजा, भरताचं हे चरित्र चालू आहे. भरत राजानं काय केलं, आपल्या बापानं जे केलं ते पोरानं केलं. भरत राजा म्हणायला लागला का माझ्या वडिलांनी 75 वर्षापर्यंत वानप्रस्थाश्रम केला, मला पण वानप्रस्थाश्रम करायचा आहे. वानप्रस्थाश्रम कसा आहे माहिती आहे? घरून जात असताना कोणताही कपडा शरीरावर न्यायचं नाही, एक लंगोट फक्त. गेल्यानंतर पूर्ण झाडाचं फळ खायचं नाही, पाल्यावर जगायचं. जर फळं खायची असेल तर ताजे फळं त्याच दिवसाचे खायचे, दुसरे शिळे जमत नाही, नाही का? आणि त्यानंतर भर दिवसा भर उन्हाळ्यामध्ये तळपत्या उन्हामध्ये राहावं लागतं बिना कपड्यांनी फपुद्यामध्ये. आणि एकसारखा पाऊस पडत असेल झाडाच्या शेंड्यावर धसून पावसाळ्यामध्ये भिजत राहावं लागतं. आणि हिवाळ्यामध्ये इतक्या मोठ्या पाण्यामध्ये जाऊन एवढं फक्त मान उकळी करून रात्रीच्या वेळेस एवढ्या मोठ्या याच्यामध्ये थांबावं लागतं. आणि आंघोळ कोणत्याही केस वगैरे किंवा काही तोंड वगैरे धुवायचं नसतं, त्याला वानप्रस्थाश्रम म्हणतात. हे मी सांगत नाही, वाचायचं तुम्हाला बघायचं असेल तर एकनाथ भागवतामध्ये बघा. गोपाल कृष्ण भगवान की. तर ते गेलं. मग भरत राजा सुद्धा गेला. बघा, भरत राजा गेला. भरत राजा गेल्यानंतर वानप्रस्थाश्रम गेला आहे आणि भगवंताची निश्चिंत अशी भक्ती चालू आहे. नारायण नारायण, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय चालू आहे सतत मंत्र जप. एवढा मंत्र जप चालू आहे, एवढा मंत्र जप चालू आहे आणि दिनचर्या चालू आहे. आंघोळ करायची आणि आपलं देवाचं नामस्मरण करायचं. एक दिवस असा आला, भरतराजा आंघोळीला गेला. आंघोळीला गेल्यानंतर नदीमध्ये आंघोळ करत असताना एक व्याघ्र एका हरणीच्या मागं लागलंय आणि हरिण ती गर्भवती होती आणि धावत असताना आपल्या जीवांच्या आकांताने ती नदीतून आपल्या पिलाला घेऊन पोटामध्ये धावत होती, धावत होती. पाणी जास्त असल्यामुळं तिला पळता येत नव्हतं. त्यामध्येच तिचा गर्भ त्या पाण्यामध्ये काय झाला, पडला आणि ती हरणी पळून गेली आपला जीव वाचवून. आणि हा पाण्यात पडलेला गर्भ ज्यावेळेस हा भरत राजा खाली आंघोळ करत होता त्यावेळेस त्याला दिसला आणि तो म्हणतो, अरे रे, हरणी पळून गेली, हे मरून जाईल पाडस. मग त्यानं ते पाडस घेतलं आणि त्याला बाहेर काढलं, त्याला पुसलं चांगलं आणि मग त्याला दूध तर नाही, मग कवडे कवडे पानं त्याला तेव्हापासून सुरुवात चालू केली. आणि चालू केल्यानंतर काय झालं माहित आहे का, हरणाचं पाडस लवकरच पायावर चार पायावर फिरते. तर वरदान आहे त्याला, आता मी इथं सांगत बसत नाही तुम्हाला. तर एक 8 दिवस झाले, 1 महिना झाला, ते मोठं झालं. मग त्याला चांगला हिरवा चारा असं खाला. त्या हरणाच्या पाडसाला काही मायबाप कोण कोण होते मायबाप त्याचे? भरतच राजा. भरत राजा हा मग त्याचा मायबाप त्याला म्हणजे मुलाच्या पोटच्या पोरा मुलाप्रमाणे वागवलं, चारा घातला, ते मोठं झालं, 6 महिन्याचं झालं. आता हे जास्तीत जास्त याच्या मांडीवरच खेळत होतं. जी भक्ती करायला गेला होता भरत राजा ती भक्ती विसरून गेला आणि कशाच्या प्रेमामध्ये पडला? हा, हरणाच्या प्रेमामध्ये पडल्यानंतर जे देवाच्या भक्तीसाठी गेला होता ती भक्ती विसरून गेला आणि हरणाच्या पळसाच्या याच्यावर प्रेम करू लागला. करता करता मग ते एक दिवस असा आला का ते हरण मोठं झालं. तेवढ्यामध्ये हरणाचा कळप आला तिकडून. यानं बघितलं आणि बघितल्याबरोबर त्या कळपाकडे बघितलं आणि या भरताकडे बघितलं. हे तू म्हणायला लागलं मनातल्या मनात, हे हरण कोणतं आहे बा? सोबती तर ते दिसून राहिले आपल्यासारखे, पण हे कसं होय? त्याला ते काही रुचलं नाही. अरे हट, इथं फुकट राहिलो आपण, हे कोण्या कामाचं, हे आपल्यासारखंही दिसत नाही आणि आपल्यासारखे 2-4 पायही नाही त्याला, याला 2 पायावरच आहे, असं असूच शकत नाही. आपले खरे मित्र ते आता. हे उठलं भाऊ आणि पळालं त्या कळपामध्ये. कळप मोठा होता आणि कळपामध्ये पळाल्यानंतर राजाला दिसला. राजा धावतो मागं, अरे थांब, अरे थांब, अरे थांब, थांब थांब, काय कळप गेला निघून. कळप निघून गेल्यानंतर नारायण नाही म्हटलं त्यानं, कळप गेल्यानंतर हा बसला आणि मग त्याला ढूंढत, कारण नारायण पहिले म्हणत होता तो हरणाच्या पहिले नाही का, आता हरण हरण म्हणू लागला.
नारायण नारायण.
नारायण नाही म्हणे तुम्ही, हरण, माझं हरणाचं पाळस, माझं हरणाचं पाळस, माझं हरणाचं पाळस. इकडे शोध तिकडे शोध, शोध लागला नाही. राजा त्या वियोगामध्ये हरणाच्या वियोगामध्ये हरणाच्या तीळ पापड झाला, खाणंही सोडून दिलं, पिणंही सोडून दिलं, सतत ध्यान कशाचं करू लागला? हरणाच्या पाळसाचं ध्यान करू लागला. एक दिवस असा आला, काळाची उडी पडली आणि भरत राजाला घेऊन गेला काळ. मग त्यावेळेस मरत असताना त्याची इच्छा कशामध्ये होती? कशामध्ये होती? हरणामध्ये होती. आणि त्यावर प्रमाण दिलेलं आहे संतांनी. एकनाथ महाराज प्रमाण देता, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, वासनेच्या संगे तेची झाली अंगे हरिरूप. वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, वासनेच्या संगे, आणि तेची झाली अंगे हरिरूप. जशी ज्याची वासना तशी पूर्वी नारायणा. कशाची वासना होती मनामध्ये? हरणाची. म्हणून जळ भरत राजा, जळ भरत राजा हरणे गर्भा गेला, जळ भरत राजा हरणे गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जळ भरत राजा हरणी गर्भा गेला, जळ भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासनेने काय केलं? काय केलं? घाला घातला. कारण त्या एकदा चुकली चुकत जाते, मग सावरे ना काही केल्या ते. हा, इंद्रिय वळण तैशीची लागते, तैशीत होते जन्मभरी. मग काय झालं माहिती आहे का? मग त्याच्या मनामध्ये सतत त्याचा ध्यास असल्यामुळं एकदा चुकलं ना हरणाचं त्यानं चिंतन केल्यामुळं जन्म कोणाचा भेटला? हरणाचाच भेटला. हे संतांचे प्रमाण आहेत. हा, हरणाचा जन्म भेटला, ते हरणाच्या रूपामध्ये गेलं. आणि हरणाच्या रूपामध्ये गेल्यानंतर ते साधारण हरण होतं का? साधारण हरण नसल्यामुळं बाकी हरणाचा कळप तिकडे फिरत होता आणि हे हरण एकटं फिरत होतं. ते हरण कसं होतं? जातीय स्मरता होतं. जातीय स्मरता म्हणजे, हा, जातीय स्मरता म्हणजे मागच्या जन्माची आठवण असणे. हे शब्द तुम्ही पाठ करा ना. जातीय स्मरता म्हणजे मागच्या जन्माची ज्याला आठवण आहे, पूर्वजन्म ज्याला आठवतो त्याला हा हा ज्याला आठवण आहे मागच्या जन्माची त्याला जातीय स्मरता म्हणतात. त्याला काय म्हणतात? जातीय स्मरता म्हणतात. तर मग त्याला सर्व आठवत होतं, त्याला सर्व आठवत होतं, त्याला आपण कोण होतो, काय झालं, कसं झालं, सर्व आठवत होतं. मग आणि आठवत असल्यानंतर मग त्याचा जन्म तिथून हे झाला. मग एका ब्राह्मणाच्या घरी जन्माले आलं, तिथून त्याचा देहावसान झालं. मग एका ब्राह्मणाच्या घरी जन्माले आलं, पण ब्राह्मण पुत्र जन्माले आला, पण तो ब्राह्मण पुत्र विरक्त होता सुरुवातीपासून. <clears throat> काय होता? <clears throat> विरक्त होता. एका जागेवर बसायचा बसूनच राहायचा, नाही का? कुठे हे करायचा होता म्हणजे जायचं, चालतच राहायचा. विरक्त होता, कारण भक्तीचं मूळ होतं त्याच्या मनात. मग असं करता करता भरपूर वर्ष झाले. एक दिवस रहुगणाची पालखी निघून जात होती आणि तेवढ्यातच काय झालं माहित आहे का? चार भोई होते त्याच्या पालखीला, एक भोई पडला बिमार, मग चौथा पाहिजे. मग तेवढ्यामध्ये कोणीतरी दिसावं म्हणून तो दिसला, एका झाडाखाली बसून होता. त्याला बोलावलं, तो तो विरक्तच होता. बोलावल्यावर आला तो, जर लाव म्हणे खांदा याला, राजाची पालखी आहे. मग राजाची पालखी आहे तर त्यांना मग ठीक आहे, मग त्यांना जसं म्हटलं तसं ऐकायचा. तो लावला खांदा. आता काय होता, तो विरक्त असल्यामुळं चालत असताना कोणती मुंगी आणि माकोडा जर आला तो उडायचा असा, त्याच्यावर पाय नाही पडू दे. आणि पाय पडू देत नसल्यामुळं ती पालखी वरती उडायची अशी, आणि ते रवगुणाची काय डोकं त्याला लागायचं. असं करत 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 दोन चार वेळ झालं, तेवढ्यात तो रघुगुण राजा म्हणतो, कोण आहे रे, कोणाला आपला जीव प्यारा नाही तुमच्यापैकी? आणि ते तिघ जण म्हणतात, राजे साहेब, राजे महाराज, आम्ही नो तीन, हा नवीन गडी होय, हा घेतलेला नवीन गडी होय, आणि हा नवीन गडी उडते म्हणून तुमचं डोकं त्याला लागतंय. बरं, मग त्याला माहिती, त्याला मग हा राजा याच्यावर रागावला आणि शिव्या देऊ लागला त्याला, हे कोण आहे? तुला नीट चालता येत नाही मूर्खा, हा तुला चालता येत नाही नीट, मी राजा आणि तू असं करत आहे माझ्यासोबत. असं बोलतो, ऐकत होता, काही बोलत नव्हता. असं करता करता हा त्याला शिव्या द्यायला लागला. मग आणि शिव्या द्यायला लागल्यानंतर मग यानं ऐकून घेतलं, परंतु कितीही न बोलणारा जर असेल पण त्याला सुद्धा बोलावं लागतं एक वेळा. मग त्याचा जोपर्यंत संतुलन देणं नाही पण बोलावं लागतं. तसंच तो बोलायला लागला, विरक्त असला तरी बोलायला लागला. हे राजा, स्वतःला पंडित समजतोस तू, राजा झाला म्हणून काय झालं? हा, राजा झाला म्हणून काय झालं? स्वतःला खूप हुशार समजतो. तत्वज्ञान कोणाला सांगतोस तू? कोणाशी बोलत आहेस? काय शिव्या देत आहेस तू? कोण आहेस तू? हा, अरे तुझ्यासारखा मूर्ख राजा मी पाहिला नाही. माझा काय दोष आहे? मी बोलत नाही याचा अर्थ असा नाही तू काही बोलशील माझ्याला, मला काही शिव्या देशील, याचा अर्थ असा होत नाही का मी ऐकत आहो म्हणून मी हार मानली, असं नाही होत. मी ऐकत आहो म्हणून मी हार मानली असा अर्थ होतो का? नाही. मला भावना आहे, मी बोलत नाही याचा अर्थ नाही की मला काही समजत नाही. मग बोलायला लागला तत्वज्ञान ब्राह्मण रूपातला तो भरत. अरे राजा नुसता ऐकतच होता राजू, शब्द बोले नाही, असं ऐकत होता. असं तत्वज्ञान पाजलं, असं तत्वज्ञान पाजलं. आणि त्या राजानं त्यांना सांगितलं पालखी खाली ठेवा. महाराज पालखी खाली ठेवली हो. जशीही पालखी खाली ठेवल्याबरोबर असं लोटांगण घेतलं राजानं रहुगुणाच्या पायावर, अश्रू ढाळले त्याच्या चरणावर. माफ कर, साधारण मनुष्य नाही तू, तुम्ही महामुनी कोण आहे तुम्ही, तुमची ओळख द्या. त्यांनी नंतर सांगितलं, मी दुसरा तिसरा कोणी नसून मी भरत राजा होतो. कारण तो जातीस मरता 3 जन्माची आठवण होती त्याला. मी भरत राजा होतो. एक चुकलं त्याच्यामुळं ह्या फेरा चुकल्यावर मग पडले फेरा म्हणतात नाही का? हा, चुकल्यावर मग पडलिया फेरा नाही का? हा, एकदा वर मग चुकलं तर फेरा पडल्याशी राहत नाही. आणि त्याचं तसंच झालं. त्यानं सांगितलं, मी एक भरत समुद्र वलयांकित होतं, तू तर काहीच नाहीत माझ्यात, शून्य नाही, शून्य आहेस तू, परंतु माझं एक चुकल्यामुळं मला एवढं मोठं करावं लागलं. तू कुठं आपली टिमटिमी मिळून राहिला इथं? आणि त्याला मग त्याचं तत्वज्ञान घेतल्यानंतर चरण धरली त्याची आणि त्याला नमस्कार केला आणि निघून गेला. गोपाल कृष्ण भगवान की बोला. राधे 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 राधे.
त्यानंतर एक अजामुळात
त्याला असं थोडं दूर राहिला एकदम चिपकल्यासारखं.
आपल्या मुली दिसले पाहिजे नाही याच्यामध्ये,
अरे नाही, त्याला एकदम जवळ दिसत ती आहे ना.
दिसू द्या ना.
सांगितलं
मीच सांगितलं त्यांना का तुम्ही माया पाठी राहायचा, असू द्या.
इकडे उभा राहू शकतो.
नाही नाही, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
नाही ना, ते असे थोडे राहत.
फक्त काळा चष्मा घालून ये जा उद्या. आता तुम्ही नका जाऊ, मस्ती दिसले पाहिजे फक्त.
अरे तशी जागा भरपूर.